स्वागत आहे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. सोडवूया बुद्धीला चालना देणारे भाषिक शब्दकोडे ओळखा पाहू मी कोण भाग 52. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी पाहूया शब्दकोडे सोडवण्याचे फायदे. भाषिक ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी शब्दकोडे सोडवण्याचा फायदा होतो. निरनिराळे शब्द आपल्याला परिचित होतात. भाषेच्या गमतीबरोबरच आपल्या शब्दसंग्रहात भर तर पडतेच, त्यामुळे आपल्या भाषेला धार येते. तसेच संवाद साधताना आपल्या भाषेची चमक दिसून येते. अशा प्रकारे शब्दकोडे सोडवल्यामुळे भाषिक कौशल्य वाढते. त्यासाठी शब्दकोडे सोडवले पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओतील शब्दकोडींचे उत्तरे तुम्हाला येत असतील तर 10 सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. सुरू करूया बुद्धीला चालना देणारे भाषिक शब्दकोडे. मी दिसत नाही पण मी जाणवते. मला विकताही येत नाही, तसेच मी पडू शकत नाही. सांगा पाहू मी कोण आहे? तुमची वेळ सुरू होते आता. या कोडीचे उत्तर आहे हवा. माझ्या शेपटीवर आहे हिरवळ, माझा शरीर आहे गोरा, मी खाण्यासाठी उपयुक्त आहे. आता ओळखा पाहू मी आहे कोण? उत्तर आहे मुळा. असे काय आहे? एक ताट मोतीने भरलेले, सर्वांच्या डोक्यावर उलटे धरलेले, चारी बाजूने फिरते ती ताट, तरीही एकही मोती पडणार नाही खाली. ओळखा पाहू काय आहे? उत्तर आहे आकाश आणि चांदणे. असे एक फूल आहे ज्याची कथा विचित्र आहे. एका पानावर दुसरे पान, खाण्यासाठी जगाला त्याचे वेड आहे. ओळखा पाहू काय आहे? उत्तर आहे पत्ताकोबी. असे काय आहे? काळा आहे पण कोळसा नव्हे, लांब आहे पण दांडी नव्हे, ते बांधले जाते पण दोरी नव्हे. सांगा पाहू हे काय आहे?
उत्तर आहे वेणी.